देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी ही निवडणूक. त्यामुळे कपिल पाटलांना मत म्हणजे मोदीजींना मत, डॉक्टर श्रीकांतला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून देशात सर्वत्र मोदी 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 हा गजर ऐकू येतोय. पण भरकटलेले विरोधी पक्ष रोज मोदीजींच्या नावाने शिव्याशाप देतात, त्यांना टार्गेट करतात. पर देश देख रहा है, पर देश देख रहा है, एक अकेला मोदी कितनों को भारी पड़ रहा है, ये देश देख रहा है. प्राण जाए पर वचन न जाए, ये मोदीजींची ओळख है. उन्होंने एक बार कह दिया तो कह दिया. उन्होंने कहा 370 कलम हटाऊंगा, हटवलं की नाही? ते म्हणाले या देशात राम मंदिर बांधणार, बनवलं की नाही? आणि म्हणून जो वो कहते हैं वो करते हैं, उसको मोदी कहते हैं. देशाला महासत्ता करण्याचं स्वप्न ते पूर्ण करणार म्हणजे करणार, हा विश्वास आणि ही मोदी गॅरंटी आहे. आणि म्हणून विरोधकांच्या प्रत्येक भाषणात मोदीजींवर टीका टिप्पणी असते. मोदीजी प्रत्येक सभेत भारताच्या उज्ज्वल भविष्याचं विजन सांगतात, विजन मांडतात. देश कसा पुढे न्यायचा आहे, देशाची प्रगती कशी करायची आहे, सेवा, समर्पण आणि गरीब कल्याणासाठी काम करणारे Narendra Modi, भारताला विकासाची नवी दिशा देणारे Narendra Modi, दहशतवाद्यांच्या आतंकवाद्यांच्या मुसक्या बांधणारे Narendra Modi, भ्रष्टाचाराचा खात्मा करणारे Narendra Modi, देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारे Narendra Modi, देशातील 140 कोटी जनतेला आपलं कुटुंब, आपला परिवार मानणारे Narendra Modi, महिलांना आत्मसन्मान आणि आत्मनिर्भर करणारे Narendra Modi, तरुणांच्या हाताला काम आणि उद्योगांना संजीवनी देणारे Narendra Modi, विकासासोबत विरासतही जपणारे Narendra Modi, सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला धडा शिकवणारे Narendra Modi आणि लहान मुलांमध्ये लहान होऊन रमणारे Narendra Modi जी, ही त्यांची ओळख आहे. विकास पुरुषांची असंख्य रूपं देशाने पाहिली, अनुभवली. त्यामुळे 140 कोटी जनतेने त्यांना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याची गॅरंटी घेतलेली आहे.